पाचवा अध्याय. अभ्यागत श्रेष्ठ असतो. गुरुरग्निर्द्विजातीनां वर्णानां ब्राह्मणो गुरुः पतिरेव गुरुः स्त्रीणां सर्वस्याभ्यागतो गुरुः. आचार्य चाणक्य येथे गुरुची व्याख्या विवेचनात्मक आणि स्वरूपाची व्याख्या करताना सांगत आहेत की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांचा गुरु अग्नी आहे. ब्राह्मण स्वतः व्यतिरिक्त सर्व वर्णांचा गुरु आहे. स्त्रीचा गुरु पती आहे. घरी आलेला पाहुणा सर्वांचा गुरु असतो. त्यांचे सांगणे आहे की अग्नीला ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांचा गुरु मानले जाते. ब्राह्मणाला क्षत्रिय, वैश्य आणि शूद्रांचा गुरु समजावे लागेल. स्त्रियांचा गुरु त्यांचा पती असतो. घरी आलेला अतिथी सर्व घराचा गुरु मानला गेला आहे. म्हणजे अभ्यागत तो असतो जो अतिथीच्या रूपात गृहस्थाचे घरी अचानक येतो. त्याचा कोणताही स्वार्थ नसतो. तो फक्त आपले आतिथ्य करणाऱ्याचे, यजमानाचे भले चिंतितो. यामुळे आचार्य चाणक्यांनी अभ्यागताला श्रेष्ठ व्यक्ती मानले आहे. पुरुषाची पारख गुणांनी होते. यथा चतुर्भिः कनकं परीक्षते निर्घर्षणछेदन तापताडनैः तथा चतुर्भिः पुरुषः परश्यते त्यागेन शीलेन गुणेन कर्मणा. आचार्य चाणक्य येथे गुण कर्मांनी पुरुषाच्या परीक्षेची चर्चा करताना म्हणतात की घासणे, कापणे, तापवणे आणि मारणे या चार प्रकारांनी जशी सोन्याची परीक्षा होते, त्याच प्रकारे त्याग, शील, गुण आणि कर्मांनी पुरुषाची परीक्षा होते. अर्थात सोने खरे आहे की खोटे हे जाणून घेण्यासाठी अगोदर त्याला कसोटीवर घासले जाते, नंतर कापले जाते व मग आगीत जाळले जाते आणि शेवटी त्याला ठोकले जाते. या पद्धतीने कुलीन व्यक्तीची परीक्षासुद्धा त्याच्या त्यागाने, स्वभावाने, गुणांनी आणि कार्यांनी घेतली जाते. कुलीन व्यक्ती त्याग करणारा, सुशील, विद्या इत्यादी गुणांनी युक्त आणि नेहमी चांगले कार्य करणारा असतो. संकटाचा सामना करा. तावत भयेषु भेतव्यम याद्र भयम अनागतम आगतम तु भयम दृष्ट्वा प्रहर्तव्यम अशंकितया. येथे आचार्य चाणक्य डोक्यावर आलेल्या संकटातून निभावण्यासंदर्भात म्हणतात की आपत्ती आणि संकटांना फक्त तेव्हाच भ्यावे जोपर्यंत ते दूर आहेत, पण ते संकट जर डोक्यावर आले तर कोणतीही शंका न ठेवता त्यावर वार केला पाहिजे, ते दूर करण्याचा उपाय केला पाहिजे. अर्थात जोपर्यंत भीती दूर आहे तोपर्यंतच व्यक्तीने त्याला भ्याले पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचे कोणतेही कार्य करू नये ज्यामुळे भय होईल. नसता संकटात भय आले तर भिवून घाबरून सुद्धा कार्य होणार नाही. त्यावेळेस त्याचे निदान शोधले पाहिजे, त्याचा खंबीरपणे मुकाबला केला पाहिजे. नसता संसारात भिवून पळण्यासाठी, पलायन करण्यासाठी अशी प्रकारची जागा मिळणार नाही की जिथे भीती नाही आणि अशी भयभीत व्यक्ती कोणतेही कार्य कोठेही करू शकणार नाही. भयाने आयुष्यसुद्धा गुजारणार नाही. त्यामुळे भयापासून मुक्त होण्यासाठी त्याच्यावरचा तोडगा शोधणे हाच एक श्रेयस्कर मार्ग आहे. शूर आणि धाडसी पुरुषांचा हाच धर्म आहे. दोन व्यक्तींचा स्वभाव सारखा नसतो.
एकोदर समुद्भूता एक नक्षत्र जातका न भवंती समाशीले यथा बदरीकंटकाः. येथे आचार्य चाणक्य म्हणतात की एकाच पोटातून एकाच नक्षत्रात जन्म घेतल्यावर सुद्धा दोन लोकांचा स्वभाव वेगळा वेगळा असतो. याच प्रकारे एकाच आईचे एकाच नक्षत्रात जन्मलेले दोन जुळठ्या मुलांचा स्वभाव व आचरण सारखे नसते. स्पष्टवादी व्हा. निस्पृहो नाधिकारी स्याद न कामी भंडन बियः नो विदग्धः प्रियं ब्रूयात स्पष्टवक्ता न वंचकः. आचार्य चाणक्य स्पष्ट वक्त्याच्या गुणांची चर्चा करताना सांगतात की विरक्त मनुष्य कोणत्याही विषयाचा अधिकारी नसतो. जी व्यक्ती कामी कामभोगी नसते तिला शृंगाराची आवश्यकता नसते. विद्वान मनुष्य आवडेल ते बोलत नाही आणि स्पष्ट बोलणारा चोर नसतो. अर्थात जो मनुष्य या दुनियादारीला विटला आहे, ज्याला वैराग्य आले आहे, त्याच्यावर कोणतेही कार्य सोपवू नये. नटून छटणारा मनुष्य कामी कामभोगी असतो, कारण दुसऱ्यांचे ध्यान आकर्षण घेण्यासाठीच साज शृंगार करावा लागतो. म्हणून जी व्यक्ती कामी होते, भोगी नसते, तिला शृंगाराविषयी प्रेम नसते. प्रकांड पंडित विद्वान व्यक्ती नेहमीच खरे बोलतात, ते आवडणारे बोलत नाहीत. स्पष्ट बोलणारा मनुष्य कपटी नसतो. यांच्यात द्वेष भावना असते. मूर्खाणाम पंडिता द्वेष्या अधनानाम महाधना वारांगना कुलीनानाम सुभगानाम च दुर्भगाः. आचार्य चाणक्य येथे द्वेष करणाऱ्यांची चर्चा करताना म्हणतात की मूर्ख पंडिताचा, निर्धन श्रीमंताचा, वेश्या कुलवधूंचा आणि विधवा सौभाग्यवतींचा द्वेष करतात. अर्थात मूर्ख व्यक्ती विद्वानाला पाहून जळफळतो व विद्वान लोकांचा द्वेष करतो. याच प्रकारे निर्धन व्यक्ती सेठ सावकारांचा तिरस्कार करतात, त्यांची संपत्ती यांच्या डोळ्यात सलते. वेश्या चांगल्या घराण्यातील मुली सुनांविषयी जळतात, कारण वेश्यांना कुलीन मुलीसारखा भावनात्मक स्नेह प्रेम मिळत नाही, फक्त त्यांच्या शरीराचे शोषण होते. आणि विधवा स्त्रिया सौभाग्यवतींना पाहून मनातल्या मनात आपल्या नशिबाला रडतात की त्यांचे सौभाग्य सुख दैवाने हिरावून घेतले आहे. पतिविहीन असणे त्यांच्यासाठी अभिशाप आहे. यामुळे या वस्तू नष्ट होतात. आलस्योपहता विद्या परहस्तम गतम धनम अल्पबीज हतम क्षेत्रम हतम सैन्यमनायकम. येथे आचार्य चाणक्य कोण कोणामुळे नष्ट होते याची चर्चा करताना सांगतात की आळसामुळे विद्या नष्ट होते, दुसऱ्यांच्या हाती गेल्यानंतर धन नष्ट होते, कमी बियाण्याने शेत आणि विना सेनापती सैन्य नष्ट होते. येथे अभिप्राय असा आहे की आळशी व्यक्ती विद्येचे रक्षण करू शकत नाही, कारण तो स्वाध्याय आणि मननापासून दूर असतो. दुसऱ्यांच्या हाती गेलेले धन जेव्हा आवश्यकता आहे तेव्हा मिळत नाही, कारण दुसरी व्यक्ती वेळेवर ते परत करू शकत नाही. शेतात थोडे बियाणे टाकल्याने म्हणजे पेरल्याने भरपूर पीक येत नाही, कारण जेवढे बी पेराल त्याच्याचप्रमाणे पीक येईल. आणि सेनापती नसल्यामुळे सेना रणनीती निश्चित ठरवू शकत नाही. हे स्पष्ट आहे की विद्या मिळवण्यासाठी कष्ट अपेक्षित असतात. खरे धन तेच जे आपल्या ताब्यात आहे, आपल्या जवळ आहे.
पीक तेव्हाच चांगले येईल जेव्हा उत्तम बियाणे प्रमाणात पेरले जाईल आणि सेनेचा विजय होईल, जिचे संचलन कुशल सेनापतीच्या हातात आहे. या सर्व गोष्टी लक्षात ठेवण्याजोग्या आहेत. यांच्यामुळे गुणांची ओळख होते. अभ्यासात धार्यते विद्या कुलम शीलेन धार्यते गुणेन ज्ञायते आर्यः कोपे नेत्रेण गम्यते. येथे आचार्य चाणक्य विद्या, कुळश्रेष्ठता आणि क्रोध रागाची ओळख करून देणाऱ्या तत्वांची चर्चा करताना म्हणतात की अभ्यासाने विद्येचे, शील स्वभावाने कुळाचा, गुणामुळे थोरपणाचा आणि डोळ्यामुळे रागाचा पत्ता लागतो. अर्थात मनुष्याच्या सोबत राहिल्यानंतर त्याचे कष्ट, बोलण्याची ढब इत्यादीपासून त्याची विद्या आणि त्याच्या आचरणामुळे त्याच्या कुळाचा, खानदानाचा पत्ता लागतो. व्यक्तीचे चांगले गुण दाखवून देतात की तो एक थोर मनुष्य आहे. वाटल्यास ती व्यक्ती तोंडाने नाही बोलली तरी त्याची नाराजी त्याचे डोळे सांगतात. कोण कोणाचे रक्षण करते? वित्तेन रक्षते धर्मः विद्या योगेन रक्षते मृदुना रक्षते भूपः सत्स्त्रिया रक्षते गृहम. आचार्य चाणक्य धर्म, विद्या, राजा आणि घराचे रक्षण करणाऱ्या तत्वांचा परिचय करून घेताना सांगतात की धनाने धर्माचे, योगाने विद्येचे, मृदुतेने राजाचे आणि चांगल्या स्त्रीमुळे घराचे रक्षण होते. अर्थात संपत्तीमुळे मनुष्य आपले धर्म कर्तव्याचे योग्य रीतीने पालन करू शकतो. सदाचार, संयम यांनी विद्येचे रक्षण होते. राजाचा मधुर स्वभाव त्याचे रक्षण करतो आणि चांगल्या आचरणाच्या स्त्रीमुळे घराचे रक्षण होते. स्पष्ट आहे की धर्म पालन करण्यासाठी संपत्तीची, विद्येच्या गौरवाचे रक्षण करण्यासाठी कार्यकुशलेची, राजाची लोकप्रियता कायम ठेवण्यासाठी कोमल व्यवहाराची आणि परिवाराचा सन्मान ठेवण्यासाठी स्त्रीच्या सदाचारित्र्याची आवश्यकता असते. मूर्खाचा त्याग करा. अन्यथा वेद पांडित्यम शास्त्रमाचारमन्यथा अन्यथा वदतः शांतम लोकाः क्लिशंति चान्यथा. येथे आचार्य चाणक्य महत्त्वपूर्ण स्थापित झालेल्या स्थितींना निरर्थक आणि बेकार म्हणणाऱ्यांविषयी विचार व्यक्त करताना म्हणतात की जे लोक वेदांना, पांडित्याला, शास्त्रांना, सदाचाराला आणि शांत मनुष्याला बदनाम करतात ते व्यर्थच कष्ट करीत असतात. अर्थात जर कोणी वेद, शास्त्र, बुद्धिमंत, सदाचारी आणि शांत अशा माणसानं वाईट ठरवीत असेल तर तो मूर्ख आहे. असे केल्यामुळे त्यांचे महत्त्व कमी होत नाही, कारण अनेक ऋषीमुनींनी कित्येक वर्षांच्या साधनेनंतर ते तत्त्वज्ञान प्राप्त केले आहे आणि त्याचा उजेड व्यावहारिक वेदशास्त्रांच्या रूपात टाकला आणि जनसामान्यांच्या कल्याणासाठी ज्या नियमांचे विधान केले त्या तत्त्वज्ञान आणि आचार परंपरेला विरोध करणे व त्या महान तपोधर्मी परोपकारी धर्मात्मा महात्म्यांविषयी अवज्ञेची भावना जोपासणे
जेथे व्यक्तीच्या मूर्खपणाची पराकाष्ठा आहे, तेथे परंपरागत आणि लोकाधिष्ठित धर्म आचरणाची उपेक्षा करून समाजाला अधर्माच्या खोल खाईत ढकलण्यासारखे आहे. याला कधीही लोकहिताच्या भावनेने प्रेरित कार्य असे म्हणता येणार नाही. म्हणून वेदशास्त्र आणि महात्मा विरोधी व्यक्ती त्याज्य आणि निंदनीय आहे. समाजाच्या व्यापक हिताच्या दृष्टीने अशा माणसे प्रत्येक प्रकाराने दुःखदायी असतात, म्हणून यांचा त्याग करण्यातच समाजाचे हित आहे.
दारिद्र्यनाशनम दानम शीलम दुर्गतिनाशनम अज्ञानतानाशिनी प्रज्ञा भावना भयनाशिनी. येथे आचार्य चाणक्य त्या आचरणासंदर्भात विचार व्यक्त करीत आहेत, ज्याच्या प्रयोगाने मनुष्य मोठी उपलब्धी प्राप्त करतो. त्यांचं म्हणणं आहे की दान दारिद्र्याला नष्ट करते, शांत शील स्वभावाने दुःखांचा नाश होतो, बुद्धी अज्ञानाला नष्ट करते आणि भावनेने भीतीचा नाश होतो. अर्थात सामर्थ्यानुसार दान केले पाहिजे, यामुळे आपलेच दारिद्र्य दूर होते. सदाचारामुळे व्यक्तीचे दुःख नष्ट होते. चांगल्या वाईट ओळखणारी बुद्धी व्यक्तीच्या अज्ञानाला दूर सारते आणि धाडस करून दृढ भावना केल्यामुळे सर्व प्रकारचे भय दूर होते. आत्म्याला ओळखा. नास्ति कामस्समो व्याधिर नास्ति मोहस्समो रिपुः नास्ति कोपस्समो वह्निर नास्ति ज्ञानात् परं सुखम. येथे आचार्य परमसुखाच्या महत्त्वाचे प्रतिपादन करताना, सुखाचे वर्णन करताना म्हणतात की कामासारखी व्याधी नाही, मोह अज्ञानासारखा शत्रू नाही, क्रोधासारखी आग नाही आणि ज्ञानासारखे सुख नाही. अर्थात काम, वासना मनुष्याचा सर्वात मोठा रोग आहे. मोहमाया व अज्ञान सर्वात मोठा शत्रू आहे. क्रोधासारखी आग नाही आणि ज्ञानासारखे सुख नाही. येथे ज्ञान आणि मोह हे वेदांत दर्शनाचे पारिभाषिक शब्द आहेत. मायेच्या भ्रमात जीव आत्म्याला विसरून जातो, यालाच मोह, अज्ञान व माया म्हणतात. आत्म्याला जाणणे यालाच ज्ञान म्हणतात. मनुष्य एकटाच असतो. जन्म मृत्युर्नियतेको भुंक्तेकः शुभाशुभम नरकेषु पतत्येकः एको याति परां गतिम. येथे आचार्य चाणक्य एकाकीपणाच्या भावनेला स्पष्ट करताना म्हणतात की व्यक्ती जगात एकटाच जन्म पावतो, एकटाच मृत्यू स्वीकारतो, शुभ अशुभ कार्याची फळे एकटाच भोगतो, नरकात एकटाच पडतो आणि एकटाच परमगतीही प्राप्त करतो. याचा आशय असा आहे की मनुष्य जरी एक समाजात राहणारा प्राणी आहे, समाजाचे अनेक कार्य तो इतर लोकांचा बरोबर मिळून मिसळून करतो, पण या कामांना त्याने एकट्यानेच पार पाडावे लागते. कारण मनुष्य एकटाच जन्म घेतो, एकटाच भाग्याचे शुभ अशुभ कर्म भोगतो, एकटाच नरकात पडतो आणि एकटाच परमपद म्हणजेच मोक्ष प्राप्त करतो. या सर्व कार्यात त्याची कोणाशीही भागीदारी नसते.
संसाराला काडीसमान समजावे. तृणम ब्रह्मविद स्वर्गम तृणम शूरस्य जीवनम जिमाक्षस्य तृणम नारी निस्पृहस्य तृणम जगत. येथे आचार्य चाणक्य संसारिकतेला काडी समान आहे हे सांगून म्हणतात की ब्रह्मज्ञानीला स्वर्ग, वीराला आपले जीवन, संयमीला स्त्री आणि निस्पृहाला सर्व संसार काडी समान असतो. याचा आशय असा आहे की जी व्यक्ती ब्रह्म जाणते तिला स्वर्गाची काहीच इच्छा नसते, कारण स्वर्गातील सुखे भोगल्यानंतर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. ब्रह्मज्ञानी ब्रह्मात विलीन होऊन जातो, म्हणून त्याच्यासाठी स्वर्गाचे काहीच महत्त्व राहत नाही. युद्धभूमीत शौर्य दाखवणारा योद्धा आपल्या जीवनाची पर्वा करीत नाही. जो मनुष्य आपल्या इंद्रियांना जिंकून घेतो त्याच्यासाठी स्त्री काडीसारखी मामूली क्षुल्लक वस्तू होते. ज्या योग्याच्या सर्व इच्छा समाप्त झालेल्या असतात तो साऱ्या विश्वाला काडी समान मानतो. मित्राचे वेगळे रूप. विद्यामित्रम प्रवासेषु भार्यामित्रम गृहेषु च व्याधिस्थ्यौषधं मित्रम धर्मः मृतस्य च. येथे आचार्य चाणक्य मित्राची चर्चा करताना म्हणतात की घराच्या बाहेर विदेशात राहिल्यानंतर विद्यामित्र होते, घरात पत्नी मित्र असते, रोग्यासाठी औषध मित्र असते आणि मृत्यूनंतर व्यक्तीचा धर्म त्याचा मित्र होतो. या प्रकारे प्रत्येक प्रकाराने मित्राची पर्वा केली पाहिजे आणि वेळेनुसार मित्र विचार करणेच श्रेयस्कर असते. कोण केव्हा बेकार आहे? वृथा वृष्टीर समुद्रेषु वृथा तृप्तेषु भोजनम वृथा दानम धनाढयेषु वृथा दीपो दिवापि च. येथे आचार्य वृथा यावर विचार करताना म्हणतात की समुद्रात पाऊस व्यर्थ आहे, तृप्त व्यक्तीला भोजन देणे व्यर्थ आहे, श्रीमंत व्यक्तीला दान देणे व्यर्थ आहे आणि दिवसा दिवा व्यर्थ आहे. अर्थ असा आहे की समुद्रात पावसाचा काय फायदा? ज्याचे पोट भरलेले आहे त्याला जेवण देणे, श्रीमंत व्यक्तीला दान देणे व दिवसा दिवा जाळणे व्यर्थ आहे. कोणतेही काम, स्थान, मनुष्य व वेळ पाहून करणेच योग्य असते. आवडत्या वस्तू. नास्ति मेघसमं तोयम नास्ति चात्मसमं बदल नास्ति चक्षुसमं तेजो नास्ति अन्नम समं प्रियम. आचार्य सर्वात आवडत्या वस्तूची चर्चा करताना सांगतात की मेघासारखे पाणी कोणतेच नाही, आपल्या बळासारखे कोणतेही बळ नाही, नेत्रांची ज्योतीच सर्वात चांगली ज्योती आणि अन्न प्रत्येक प्राण्याची सर्वात जास्त आवडती वस्तू आहे. अर्थात मेघांचे पाणी सर्वात जास्त उपयोगी असते. स्वतःचे बळ सर्वात मोठे बळ आहे, याबरोबर अन्य कोणत्याही बळाचा विश्वास करता येत नाही. नेत्रांची ज्योतीच सर्वात चांगली ज्योती आणि जेवण प्रत्येक प्राण्याची सर्वात जास्त आवडती वस्तू आहे.
जे समोर नाही त्याच्याशी काय ममता? अधनाधनमिच्छन्ति वाचंचैव चतुष्पदाः मानवाः स्वर्गमिच्छन्ति मोक्षमिच्छन्ति देवताः. येथे आचार्य अप्राप्त वस्तूविषयी व्यक्ती-व्यक्तीच्या आसक्तीच्या प्रवृत्तीवर टीका करताना सांगतात की निर्धन माणसं संपत्तीची इच्छा करतात आणि चौपाद म्हणजेच पशु बोलण्याची शक्तीची मागणी करतात. मनुष्य स्वर्गाची इच्छा करतो आणि स्वर्गात राहणारे देवता मोक्षप्राप्तीची इच्छा करतात. आणि याच पद्धतीप्रमाणे जे काही प्राप्त आहे सर्वजण त्याच्या पुढील वस्तूची कामना करतात. वस्तुतः पाहिले तर ह्या विश्वात एक साधे व सरळ सत्य आहे की ज्या व्यक्तीजवळ ज्या वस्तूचा अभाव असतो तो तीच वस्तू प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो. तीच वस्तूची लालसा असते, तिलाच तो जास्त महत्त्व देतो. जसे की निर्धन व्यक्ती सर्वात जास्त महत्त्व संपत्तीला देतो. संपत्तीच्या प्राप्तीसाठी तो नेहमी व्याकुळ असतो. पशुसाठी सर्वात मोठी उणीव म्हणजे वाणी होय. ते ती मिळवण्याची इच्छा ठेवतात. मनुष्य स्वर्ग मिळण्याची कामना करतो आणि स्वर्गात राहणारे देवता मोक्षप्राप्तीची इच्छा करतात. आचार्य चाणक्यांनी ह्या श्लोकात किंवा ह्या श्लोकाचा मूळ अर्थ भावना हीच आहे की ह्या विश्वातील सर्व प्राणी मात्र कोणत्या ना कोणत्या तरी अभावाने त्रस्त आहेत. जे काही त्यांना प्राप्त आहे, त्यांच्या जवळ आहे, त्याला महत्त्व न देता ते नेहमी अप्राप्त वस्तूची कामना करीत असतात. सत्येन धार्यते पृथ्वी, सत्येन तपते रविः, सत्येन वाति वायुश्च, सर्वं सत्यं प्रतिष्ठन्त. आचार्य चाणक्य सत्याची प्रतिष्ठा करताना असे म्हणतात की पृथ्वी सत्यावरच अवलंबून आहे, सूर्य सत्यामुळेच तापतो, सत्यानेच वारा वाहतो आणि हे सारे विश्व सत्यकारणानेच कार्य करते, याचा आधार सत्य आहे. धर्मच अटळ आहे. चला लक्ष्मीश्चलाः प्राणाः चले जीवित मंदिरे चलाचलेच्च संसारे धर्म एको हि निश्चलः. आचार्य चाणक्य येथे धर्म चर्चा करताना म्हणतात की लक्ष्मी चंचल आहे, प्राण, जीवन, शरीर सगळं काही चंचल आहे, नाशवंत आहे. विश्वात फक्त धर्म निश्चल आहे. अर्थात लक्ष्मी, धन, संपत्ती सर्व चंचल आहे. ही कशी एकाजवळ राहते तर कधी दुसऱ्याकडे निघून जाते. हिचा कधीच विश्वास करू नये आणि हिच्यावर गर्वही करू नये. प्राण, जीवन, शरीर आणि हे सारे विश्वसुद्धा नेहमी राहणार नाही. एक ना एक दिवस हे सर्व नष्ट होणार आहे. संसारात फक्त धर्मच एक अशी वस्तू आहे जी कधी नष्ट होत नाही. धर्मच मनुष्याचा खरा सोबती आहे, सर्वात मोठी संपत्ती आहे जी जीवनात कामी येतेच, पण जीवनानंतर सुद्धा. म्हणून संपत्तीचा नेहमी संचय करावा. धनसंपत्ती, प्राण, शरीर इत्यादींचा मोह कधीही जास्त करावा नाही.
यांना धूर्त माना. नाराणाम नापितो धूर्तः पक्षिणाम चैव वायसः चतुष्पदां शृगालस्तु स्त्रियां धूर्ता च मालिनी. येथे आचार्य धूर्ताची चर्चा करताना सांगतात की पुरुषांमध्ये न्हावी धूर्त असतो, पक्ष्यांमध्ये कावळा धूर्त मानला जातो, चतुष्पाद पशूंमध्ये कोल्ह्याला आणि स्त्रियांमध्ये माळीण हिला धूर्त समजलं जातं.
हा व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा. अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.